बाबा आज ह्या ठिकाणी बाबा माझ्या जागेमध्ये माझीच जागा असून माझ्याच माझ्या लोकांची ज्या नॅशनल केस टाकते परत अपील केले ही माझ्या मला त्रास देण्यासाठी हा सगळं काय हे आज माझ्यासाठी केस म्हणजे बाबा.
पवित्र करूया. परत आता आलो दोनदा, म्हणजे येण्याची ओढ असते मित्रांनो, तीच खरी आहे. जाऊचा होता आपल्या एक राजापूरच्या गंगेला, पण लांब पडणार म्हणून आपण देवगड तालुक्याच्याच गंगेला पडणार.
वेळ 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 नसल्यामुळे आम्हाला बाबा त्याच्यावर जाता येणार नाही, शक्य नाही.
एवढ्या लांब जाणं म्हणजे शक्य नाही मित्रांनो.
आणि काही गाडी घोड्याचा एवढ्या लोक.
हो. तर मित्रांनो आपण आता दुसऱ्यांदा आलो आहोत दहिबावच्या गंगेमध्ये.
बाबा देवा बाय.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
पैसे मिळाले तर आज बाबा त्याला काय पुण्या फुलांची ह्या 8 दिवसात तू जर जागृत अनुभव दिलं तर तुला बाबा 1 किलो पेढे आणि एक नारळ श्रीफळ दे.
आज आपण आलो आहोत दहिबावमध्ये आणि जी Ganga आहे त्यामध्ये आपण आज आंघोळ करण्यासाठी आलो आहोत. मित्रांनो, आंघोळ म्हणजे फक्त डोक्यावर पाणी ओतणार आहोत. आणि हा तुमचा दुसरा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काही येऊन दे थोडे शब्द तो शब्द तुम्ही टाकला होय म्हणून त्याच्या मनात जाऊन थोडे किती नाही 2 लाख 5 लाख रुपये 10 लाख रुपये कधी पण लोक मिळाले काय पुरा हॉस्पिटल पाठवले, पण त्याला पाठवायची इच्छा असेल त्याच्यात तू कोण असेल तुझे कोण आनंदगावची मर्यादा असेल त्याची उभी करून त्याच्या मर्यादे करून त्याला चांगला करून लेकराला या लाडोबाचे पैसे द्यायला राजी कर.
चॅनलवर नवीन असतात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून अशाच नवीन व्हिडिओसाठी जे देवगड तालुक्यातले जे नवीन नवीन व्हिडिओ येतात त्या तुम्हापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला भेट द्या. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की द्या तुम्ही. अजून एक महिना, एक दोन, एक दीड महिना तरी असणार, एक महिना मित्रांनो, मेमध्ये फुल एक महिना इथे तुम्हाला Ganga दर्शन भेटू शकतं.
चंद्र लाडोबा चंद्रकांत पैसे द्यायला राजी कर. कोण तुझे अधिकारी कोण असेल काय आनंदगावच्या आनंद मर्यादा कुठली असेल त्या मर्यादेचा जागा करून त्या
मित्रांनो आपण ह्या मार्गी आतमध्ये गेलेलो, ह्या मार्गी आलो आपण देवगडला. आणि हा रोड आहे मित्रांनो जो दहिबावची Ganga ती दळवीवाडीच्या बाजूलाच असे तिथे जातो. तर मित्रांनो आपण आता दुसऱ्यांदा आलो आहोत दहिबावच्या गंगेमध्ये.
बाबा देवा बाय. आज ह्या ठिकाणी बाबा तो बाबा ब्राह्मण ब्राह्मण त्या ठिकाणी बाबा ठिकाणी घरात माझ्या आज ह्या ठिकाणी बाबा माझ्या आज जागेमध्ये माझीच जागा असून माझ्याच माझ्या तुझ्या मातून करून केस टाकते खरंच अपील केली आहे की माझ्या मला साथ देण्यासाठी हा सगळं साथ हे आज माझ्यासाठी केस होऊन दे बाबा गंगेमध्ये. आणि
तर मित्रांनो आपण आता इथे डोक्यावर पाणी घेतलेलं आहे, म्हणजे गंगेचं जे पवित्र असतं ते घेतलेलं आहे आता, बघा तुम्ही.
दोन ठिकाणी आणि खरोखर तू आज जागृत देवस्थान असल्यामुळे ह्या ठिकाणी मी खाना करतो बाबा.
आणि इथे मित्रांनो पूजा वगैरे केली जाते बघा दोन ठिकाणी.
आज काय करतो नवीन घेतो दोन दिवस न करता लवकरात लवकर तुझ्यानंतर मला त्याच्या जाऊ बाबा नारायण माझे पैसे द्यायला पाहिजे ना त्याचे पैसे द्यायला पाहिजे.
आणि सर्वप्रथम मित्रांनो इथे जी सूचना आहेत ते पाहण्याचा प्रयत्न करा तुम्ही.
कुठल्याही कशा जा, कोणत्या रूपात जा लावले का घट.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी यायचं असेल तर नक्की भेट द्या तुम्ही. आपला एक पहिला व्हिडिओ बघून बरेच जण आले आहेत इथे. हर हर गंगे.
अरे Ganga पवित्र Ganga.
काका दोनदा येलास तुम्ही, कसा वाटला?
हां, बरं वाटलं एकदम, काय व्यवस्थित वाटलं. परत येऊ अशी इच्छा झाली.
पुढे वा.
असा मला जर परत वाटलं, इच्छा वाटली परत गंगेचं पाणी नाही सगळं वाटलं, परत आलो. आणि खरोखर ते थंडपणा आहे आणि थंड काय गरम पण होत नाही, व्यवस्थित गंगेचं दर्शन होतं, काय होतं. आणि मनासारखं परत दुसऱ्यांदा वेळ आता परत वेळ परत यायची इच्छा झाली तर येऊ शकतो आपण, असं काय नाही.
हां,
पण आपला गाडी घोड्याचा प्रश्न असल्यामुळे लांब पडतं. पण तरी पण मग ईश्वराच्या कृपेने आपला दोनदा आपल्या कोणाच्याच रूपाने गाडी दिली आणि आम्ही आलो इथे गंगेला पाय पाय. हां,
तर अशा प्रकारे तुम्ही येऊ शकता मित्रांनो. ओढ ही मेन महत्त्वाची असते. आणि कृपया करून या पवित्र तीर्थक्षेत्रावर म्हणजे याच्या कुंडामध्ये हात घालू नये आणि गोमुखातून येणारे पाणीच प्यावे मित्रांनो.
पिलं पाणी
किंवा इथे आंघोळी करू शकता तुम्ही.
लवकरात लवकर ह्या बाबा चंद्रकांतच्या खात्यात लवकरात लवकर येऊन जाईल आणि चंद्रकांत आपलं खुश होऊन जाईल, पोरगा खुश होऊन जाईल. आणि पोरगाच्या आणि वडिलांची भांडणं होतात पैशावरनं, ती भांडणं कायमची मिटवून दे आणि त्याचं गोड तोंड करून टाक बस.
बस बघा आता नवीन पुजारी नाही बघा गेलो दहिबाव गावामध्ये.
काय तुझं काय करणार
आता प्रत्येक Ganga असते त्या ठिकाणी तुम्हाला हे आदस्थान म्हणजे शिवशंकराचं आदस्थान असतं मित्रांनो. आणि हेच आदस्थान आहे. आणि इथे तुम्हाला चेंजिंग रूम आहेत वर, ही पायरी आहे ह्याला. आणि इथे तुम्हाला Ganga दिसणार, अजूनही Ganga आहे मित्रांनो.
तर
आणि आज परत आम्ही आता गंगेचं पवित्र तीर्थ गंगेचं पाणी आता आपण घरी घेऊन जातो आहोत. व्यवस्थित घ्या, थंय तिकडेच होतं ना.
तरी
मागच्या टायमिंगला पण घेऊन गेलो, ते विहिरीमध्ये पाणी सोडलं, काही औदुंबराच्या मुळामध्ये दिलं पाणी, घरामध्ये पण शिपडलं पवित्र परत आता आलो दोनदा.
सगळं पवित्रपणा पवित्र करून
म्हणजे येण्याची ओढ असते मित्रांनो, तीच खरी आहे. जाऊचा होता आपल्या एक राजापूरच्या गंगेला, पण लांब पडणार म्हणून आपण Devgad तालुक्याच्याच गंगेला पडणार.
वेळ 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 नसल्यामुळे आम्हाला त्याच्यावर जाता येणार नाही, शक्य नाही.
एवढ्या लांब जाणं म्हणजे शक्य नाही मित्रांनो.
आणि काही गाडी घोड्याचा एवढ्या लोक.
तुझी बाटली ना रे? सुहास हिरे हिरे सुहास हिरे. गोविंदाय नमा आणि Ganga पवित्राय नमा.
खोल आहे. तर मित्रांनो, हर हर गंगे करत आपण आता गंगेचं पाणी पिऊया. अजून काय भरून झालंच नाही वाटतं.
सुरुवाती. सुरुवाती.
हर हर गंगे.
बारकी कुठे? बारकी कुठे? बाय आई देवी ठाकूर, माझ्या आता लक्ष झालं आणि समोर.
मित्रांनो, ही वाट आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार. आणि हे बघा कुंड बघा केवढं मोठं आहे ते. आणि हे समोर गोमुखद्वारे श्री Ganga बाहेर येते आणि त्याच गोमुखीमधून तुम्ही पाणी पिऊ शकता किंवा तुम्ही घरी पण नेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओमध्ये साठी अशाच आमच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.